नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण एक नवीन टॉपिक सुरू करायला जात आहोत, ज्या टॉपिकचं आपलं नाव आहे घातांक म्हणजेच काय, इंडायसेस. ठीक आहे मित्रांनो, तर या टॉपिकमध्ये सर्वात महत्वाचा जो पार्ट असणार आहे तो म्हणजे या धड्यावरील त्याची सूत्रे असणार आहेत. तर हे फॉर्म्युलेज, ही सूत्रे जर तुमचे पाठ असतील तर या धड्यावरची कोणतीही गणित तुम्हाला सुटण्यासाठी एकदम सोपी जाणार आहेत. आणि जर तुम्हाला सूत्र लक्षात नाही राहिली किंवा तुम्हाला जर आठवली नाहीत तर तुम्हाला ती सोडवण्यासाठी खूप अवघड जाणार आहेत, कारण हा धडा जो काय आहे तो फक्त या सूत्रांच्या वरच अवलंबून असणार आहे. ठीक आहे, तर आपण या धड्याचे काय करणार आहे, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत एक जे 2-3 भाग करणार आहे आणि त्याच्यामधला हा जो पहिला व्हिडिओ असणार आहे तो पहिला व्हिडिओ ह्या धड्यावरील फक्त सूत्रांचा म्हणजेच फॉर्म्युलेचा असणार आहे आणि ते फॉर्म्युले सर्व तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचे आहेत. तर आपण ह्या टॉपिकमध्ये ते फॉर्म्युले बघत असताना ते फॉर्म्युले कसे आले, त्याला त्या आपल्या गणितांना कशा पद्धतीने अप्लाय करायचे आहेत, तर हा बेसिक पार्ट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्याच्यानंतर जे काही यावरील गणित बनत असतात बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंतचे, ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघत जाणार आहोत. ठीक आहे, तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा आपण फॉर्म्युले आपले बघणार आहे. तर इथं आपण काय फॉर्म्युले घातांकाचे जे काही नियम आहेत ते आपण इथं नियम लिहून ठेवलेले आहेत आणि ते आपण वन बाय वन आपलं काय करत जाणार आहे, पाहत जाणार आहोत. तर त्यातला पहिला नियम काय मित्रांनो, तर पहिला नियम आहे काय, a raise to m into a raise to n. आता इथं काय ठराविक गोष्टी तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. आता इथं बघा, इथं तुम्हाला काय दिसतं, ए दिसतं. काय दिसतं, ए दिसतं. तर या ए ला जो असणार आहे, या ए च्या जागी कोणतीही संख्या असणार आहे आणि इथं एम आणि एम हा घातांक आहे, त्या घातांकाच्या जागीही कोणती तरी संख्या असणार आहे. मग आता उदाहरणार्थ मी तुम्हाला इथं सांगतो काय, 2 चा घातांक 3 आहे गुणिले 2 चा घातांक 4 आहे. ठीक आहे, समजा हे अशा पद्धतीने गणित आहे. आता इथं 2 हा जो आहे, ह्या 2 या गणिताच्या घातांकाचा काय आहे, पाया आहे आणि हा जो 3 आणि हा जो वर 4 त्याच्या डोक्यावर जे काही लिहिलेले आहे ते त्याचे घातांक आहेत. याचा अर्थ काय, उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, 2 चा घातांक 2 आहे म्हणजे काय, ह्या पायाचा जेवढा घातांक आहे तेवढ्या वेळा गुणाकार. समजा हा पाया आहे 2, मग इथं लिहिला 2, मग ह्याचा गुणाकार किती वेळ करायचा, तर जेवढा घातांक आहे तेवढ्या वेळा करायचा. आता इथे घातांक 2 आहे म्हणजे 2 चा गुणाकार 2 वेळा करायचा. समजा उदाहरणार्थ 2 चा घातांक जर 5 असेल तर हा जो पाया आहे आणि हा जो घातांक आहे ह्या पायाचा या घातांका एवढ्या वेळा गुणाकार करायचा, म्हणजेच काय 2 चा गुणाकार 5 वेळा, म्हणजेच काय 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 अशा पद्धतीने 2 चा गुणाकार 5 वेळा करायचा आहे. म्हणजेच काय, जेवढा घातांक तेवढ्या वेळा त्याचा गुणाकार. एवढी गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहेत आणि हे नियम त्यानुसार आपण बघत जाणार आहे. तर त्या उत्तर किती येतं बघा, बेदुनी किती येतं, 4 येतं. मग इथं काय बेदून 4, 4 दुनी 8, 8 दुनी 16, 16 दुनी 32, म्हणजेच काय 2 चा पाचवा घातांक जर बघितला तर त्याचं उत्तर किती येणार आहे, 32 येणार आहे. अशा पद्धतीने ही गणित असणार आहेत आणि हे त्याचे फॉर्म्युलेज आहेत. आपण काय करूया, त्या फॉर्म्युलेला पहिल्यांदा आपण काय करूया, समजून घेऊया. मग आता इथे काय सांगितलंय, तर हा जो ए आणि ए आणि ए हा जो दिलेला आहे हा या घातांकाचा काय आहे, पाया असणार आहे, म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये म्हणायचं बेस. आणि हे जे वर त्याचे एम आणि एन दिले ना ते त्याचे घातांक असणार आहेत. म्हणजेच काय, समजा a raise to m into a raise to n असेल तर a raise to m plus n होणार आहे. म्हणजे काय, जर समजा दिलेल्या गणितामध्ये पाया समान असेल आणि त्याचा घातांक वेगळा असेल तर पाया समान लिहायचा आणि त्याच्या डोक्यावर घातांकाची बेरीज करून टाकायची. म्हणजे काय, समजा बघा 2 चा घातांक 3 असणार आहे गुणिले 2 चा घातांक 5 असं जर असेल तर काय होणार आहे, ह्या 2 चा घातांक हा जो 2 आहे तो पाया समान राहणार, ह्या घातांकाचे काय होणार आहे, बेरीज होणार आहे, म्हणजे 3 प्लस 5 होणार आहे, म्हणजेच काय 2 चा घातांक 8 अशा पद्धतीने याचं उत्तर येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर ह्या पद्धतीचं हे फॉर्म्युला झालेलं आहे. आता जरा दुसरा फॉर्म्युला बघा, इथं झालं बघा पाया समान असताना त्याचा गुणाकार केला म्हणजेच घातांकाची बेरीज होणार आहे. मग आता पाया समान असताना जर ते भागाकारामध्ये असेल तर काय करायचं बघा, तर त्याची वजाबाकी करायची. घातांकाची काय करायची? वजाबाकी करायची. म्हणजेच काय, समजा असं असेल काय 3चा पाचवा घातांक भागिले 3चा दुसरा घातांक, जर अशा पद्धतीने आपल्याला गणित दिलं असेल तर आपण घातांकाची करायची वजाबाकी. म्हणजेच काय, तर 3चा 5 वजा 2 म्हणजेच काय 3चा तिसरा घातांक हे याचं उत्तर येणार आहे. समजा हे झालं पहिलं गणित. आता समजा कधी कधी वेगळं असेल काय, समजा 3चा घातांक 7 वजा 3चा घातांक 10 असेल काय भागिले 3चा घातांक 10 असणार आहे. तर अशा वेळी काय करायचं, अशा वेळी पण वजाबाकीच करायची, पण कशी, पहिल्या घातांकातून दुसऱ्या घातांक वजा करायचा. लक्षात ठेवा, पहिला घातांक एम आहे म्हणून एम मधून एन केलं, भागा ज्यांना भागले त्याचा घातांक वजा केला, म्हणजेच काय 3चा घातांक 7 वजा 10 येणार आहे. मग आता मला सांगा मित्रांनो, जर 7 वजा 10 आपण जर केलं तर 7 वजा 10 किती येणार आहे, तर 7 वजा 10 करत असताना याचं चिन्ह आहे प्लस, याचं चिन्ह आहे मायनस, म्हणजे मोठ्यातून लहान संख्या वजा करायची आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. मोठी संख्या आहे 10, लहान संख्या आहे 7, 10 मधून 7 गेलं 3 आला, म्हणजे 3चा घातांक 3 आलं आणि मोठ्या संख्येचं चिन्ह, मोठ्या संख्येचं चिन्ह आहे वजा, म्हणजे याला आलं वजा चिन्ह, म्हणजेच काय 3चा घातांक वजा 3 हे उत्तर येणार आहे. मग आता घातांक जर वजा असेल तर काय करायचं मित्रांनो, तर त्या पूर्ण बेस आणि म्हणजे त्याचा जो काय पाया आहे आणि तो घातक आहे त्याला घ्यायचा पण छेदामध्ये, म्हणजेच काय 1 छेद 3चा घातांक 3 अशा पद्धतीने असं उत्तर येणार आहे. समजलं का? तर अशा पद्धतीने हे होत असतं. आता हे झालं व्यस्त घातांक. काय झालं? व्यस्त घातांक. म्हणजेच काय, जर समजा एखाद्या पायाचा घातांक जर वजा असेल तर तो सर्व आकडा खालच्या म्हणजे छेदामध्ये जातो आणि त्याचा घातांक अधिक होतो. समजा जर खाली असेल तर वर जाताना घातांकाचं चिन्ह बदलतं, म्हणजेच काय हे आपण पुढे बघणार आहे, फक्त आता इथं एवढं पुरतं लक्षात ठेवा. ठीक आहे, तर हे संपलेलं आहे. आता हे दोन नियम झाले, म्हणजेच काय पाया समान असताना जर त्यांचा गुणाकार असेल तर घातांकाचे बेरीज आणि पाया समान असताना त्यांची जर भागाकार असेल तर घातांकाची वजाबाकी. हे पहिले दोन नियम आपले संपलेले आहेत आणि ते कशा पद्धतीने अप्लाय करायचे हे आपण इथं पुढे समजून घेतलेली आहे. ठीक आहे, तर चला आपण आता पुढच्या नियमाकडे जाऊया. पुढचा नियम काय म्हणतोय, तर पुढचा नियम म्हणतोय की पाया असताना त्याच्या जर घातांकाचा घातांक असेल तर काय करायचं, म्हणजेच काय समजा ए रेस टू एम आणि रेस टू एन असं असेल तर काय करायचं, तर जो पाया आहे तो लिहून घ्यायचा आणि त्या दोन घातांकाचा गुणाकार करायचा. समजलं का मित्रांनो, बेरीज मागं करायची होती पाया समान असताना गुणाकारामध्ये, आणि इथं घातांक एकच असेल पण त्या एकाच पायावर, सॉरी पाया एकच असेल पण एका पायावर दोन घातांक असतील तर त्या दोन घातांकांचा गुणाकार करायचा. म्हणजेच कसं, समजा असं दिलं 3चा घातांक 2 आणि 2चा घातांक 3 रेस टू 2 अशा पद्धतीने असेल तर काय करणार आहे, 2 हा पाया आहे, मग 2 हा असं लिहून घेतला आणि हे दोन घातांक आहेत म्हणजे त्यांचा गुणाकार केला, म्हणजे काय 3 गुणिले 2 म्हणजे 2 घातांक 6 असं हे उत्तर येणार आहे. समजलं का? अजून एक बघा, समजा अजून एक असेल काय 10चा घातांक 2 आहे आणि त्याचा घातांक परत 3 आहे, म्हणजे काय होणार आहे 10चा घातांक 2 गुणिले 3 म्हणजेच काय बेत्रिक 6 म्हणजे 10चा घातांक 6 अशा पद्धतीने हे उत्तर येणार असणार आहे. ठीक आहे, चला आता पुढे बघूया.
आता काय झालंय, समजा पाया काय दिलेले आहेत ए अपॉन बी, म्हणजे काय ए भागिले बी असं जर दिलं असेल पाया आणि त्या दोघांचा घातांक जर एम असेल तर आपण काय करायचं, तर तो जो घातांक आहे तो घातांक ह्या दोन्ही ब्रॅकेट मधल्या संख्यांना म्हणजे पायाला आपण सेपरेटली अप्लाय करायचा. म्हणजे कसं, समजा एम चा घातांक म्हणजे हा जो ए आहे त्या ए ला पण एम घातांक लागणार आणि बी ला पण एम घातांक लागणार आहे. म्हणजे काय बघा, समजा असं दिलं काय 5/7 रेस टू 2 दिलं असं दिलं असेल समजा, म्हणजे 5/7 हा झाला पाया आणि 2 हा झाला त्याचा घातांक. मग हा जो घातांक आहे तो ह्या दोन्ही संख्यांना सेपरेटली अप्लाय करायचा. म्हणजे कसं, 5चा घातांक 2 भागिले 7चा घातांक 2 म्हणजे 5चा वर्ग 25 आणि 7चा वर्ग 49 अशा पद्धतीने हे त्याचं उत्तर येणार आहे मित्रांनो. समजते का? तर हे झालं आपलं चौथा नियम. ठीक आहे, इथं काय झालं, आपण घातांकाच्या म्हणजे पायाच्या घातांकाचा घातांक असेल तर त्या दोन घातांकाचा करायचा गुणाकार, आणि इथं जर पाया भागाकारामध्ये असेल तर तो जो काय घातांक असणार आहे तो दोघांना सेपरेटली अप्लाय करायचा आहे. ठीक आहे, चला हे झालं आपलं चौथा नियम. आता बघू आपण पाचवा नियम. पाचवा नियमामध्ये काय म्हटलंय, इथं आतापर्यंत पाया समान होता आणि घातांक काय होता, वेगवेगळा होता. आता काय झालंय, आता पाया वेगळा असणार आहे. काय झालं, पाया बघा ए बी सी म्हणजे वेगवेगळा पाया आहे आणि घातांक कसा आहे त्याचा, तर घातांक आहे समान. मग आपण काय करायचं, तर त्या तिन्ही पायाचा गुणाकार करून घ्यायचा जशा पद्धतीने दिलाय तसा, आणि त्याचा सेपरेट म्हणजे एकदम एकत्र घातांक एक जो काय कॉमन घातांक होता तो टाकून द्यायचा. म्हणजे काय बघा, समजा आता मला असं दिलं काय 2चा घातांक 3 गुणिले 3चा घातांक 3 गुणिले 5चा घातांक 3 असं जर मला दिलं असेल तर मी काय करणार, तर ह्या जो काय पाया आहे त्या पाया एकत्र लिहून घेणार 2 गुणिले 3 गुणिले 5 आणि त्याच्यानंतर जो काय कॉमन घातांक आहे 3 तर त्याला कॉमन घातांक अशा पद्धतीने टाकणार आहे. किंवा ह्याच्या उलटही तुम्ही करू शकता. कसं, समजा तुम्हाला दिलं 5 गुणिले 6 गुणिले 7 असं दिलं आणि त्याचा घातांक 2 दिलेला आहे, तर तुम्ही काय करू शकता, तर तो जो काय ब्रॅकेटचा घातांक आहे तो ब्रॅकेटचा घातांक सर्वांना सेपरेटली अप्लाय करू शकता. कसं, 5चा वर्ग गुणिले 6चा वर्ग गुणिले 7चा वर्ग अशा पद्धतीनं, म्हणजे दोन्हीही अशा पद्धतीने तुम्ही करू शकणार आहे. मग जे सोपं वाटणार आहे ते आपण सोडवत जाणार आहे. ठीक आहे, तर ते गणिताच्या वेळी ठरवायचं की हे वापरायचं का हे वापरायचं, पण आपण अशा पद्धतीने त्याचं कन्व्हर्जन करू शकतो. तर हा नियम ते सांगत आहे. चला आता पुढचा नियम बघा. पुढच्या नियमामध्ये काय झालंय की कोणत्याही संख्येचा घातांक जर 0 असेल तर उत्तर किती येणार आहे, एकच येणार आहे. म्हणजे बघा, मी म्हटलं 100चा घातांक 0 आहे, मग उत्तर किती आलं, 1 आलं. मी म्हटलं 500चा घातांक 0 आहे तर उत्तर किती आलं, 1 आलं. मी म्हटलं 1000चा घातांक 0 आहे तर उत्तर किती आलं, 1 आलं. म्हणजे 1000 असू दे, 1 कोटी असू दे, तर 1 अब्ज असू दे, कितीही असू दे, त्याचा घातांक जर 0 आला तर त्याचं उत्तर हे फक्त आणि फक्त एकच येणार आहे. हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, चला आता आपण पुढच्या नियमाकडे जाऊया. मित्रांनो, हे सर्व नियम तुम्ही वहीमध्ये लिहून ठेवा आणि हे जे काय मी उदाहरण तिथं समजून सांगण्यासाठी देत आहे तेही तुम्ही तिथे नियम लक्षात लिहून ठेवा, जेणेकरून जेव्हा तुम्ही त्याची उजळणी करशील ना तेव्हा तुम्हाला ते घातांक काय आणि त्याचा खाली उदाहरणामध्ये उपयोग कशा पद्धतीने होणार आहे तेही समजत जातं. नाहीतर नुसतं सूत्र काय आहेत कसे आहेत लक्षात राहण्यासाठी थोडीशी अवघड जाण्याची शक्यता आहे. ठीक आहे, चला पुढं.
आता इथं बघा, इथे काय म्हटलंय, इथं मागच्या संख्येत काय म्हटलेलं की मागच्या नियमामध्ये की संख्या कोणतीही असो तिचा जर घातांक 0 असेल तर उत्तर एकच येणार आहे. आता इथे नियम काय सांगतो की समजा एक आहे का, एक पाया आहे आणि त्या एक या पायाचा घातांक तुम्ही किती टाका तर त्याचं उत्तर किती येणार आहे, एकच येणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ काय, समजा एक आहे आणि एकचा घातांक मी 100 घेतला, म्हणजे एकचा 100 वेळा गुणाकार करायचा, मग एकचा 100 वेळा गुणाकार करणार तर 1000 वेळा गुणाकार करा, उत्तर किती येणार आहे, एकच येणार आहे. मग समजा एकचा मी एकला मी लिहिलं 50 घातांक, एकचा किती घातांक 50 घातांक, उत्तर किती येणार आहे, एकच येणार आहे. मी एक लिहिलं, एकचा घातांक लिहिलं 1000, म्हणजे एकचा 1000 वेळा गुणाकार करायचा तरी सुद्धा उत्तर किती येणार आहे, त्याचं उत्तर हे एकच येणार आहे. तर हा नियम ते सांगत आहे. ठीक आहे, हे सर्वात महत्वाचे नियम आतापर्यंत आपण बघितलेले आहेत आणि हे बेसिक नियम आहेत, हे तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे आणि ते तुम्ही नियम तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवायचे आहेत आणि ते एका कागदावर लिहून ठेवून तुम्ही तुमच्या डेस्कवर चिकटून ठेवा आणि त्याची वारंवार उजळणी करत चाला, म्हणजे तुमच्या लक्षात राहतील. ठीक आहे, आता इथं बघा, इथं काय दिलंय, इथं थोडंसं जरा वेगळा पॉईंट आहे, तो तुम्ही एकदम लक्षपूर्वक बघायचा आहे आणि हा तुमच्या वहीमध्ये उतरून घ्यायचा आहे, हे सर्वात महत्वाचं आहे. काय बघा, आतापर्यंत आपण वर्गमूळ काढणे, घनमूळ काढणे, वर्ग करणे, घन करणे, चौथे मूळ काढणे, पाचवे मूळ काढणे, ह्या काय गोष्टी असतात त्या गोष्टी बघितलेल्याच आहेत. पण त्याला आता घातांकाच्या रूपात कशा पद्धतीने मांडायचं आहे, कारण घातांक टॉपिक आहे, त्याच्यामुळे घातांकाच्या रूपात कसं मांडायचं हे आपल्याला शिकायचं आहे. समजा मी आता तुम्हाला काय म्हटलं, मी म्हटलं तुम्हाला 64चा वर्गमूळ काढा, 64चा काय काढा, वर्गमूळ काढा. आता वर्गमूळ म्हणजे त्याचा घातांक किती असतो, तर बघा वर्ग काढायचा म्हणजे 2 करायचा, म्हणजेच काय तर 64 घातांक 1/2 मूळ जोडला असेल, समजा वर्गमूळ तर वर्ग म्हणजे 2 मग छेद 2, घनमूळ तर 1/3, चौथे मूळ 1/4, पाचवे मूळ 1/5, सहावे मूळ 1/6 घातांक असणार आहे. म्हणजेच बघा, जर समजा मी म्हटलं वर्ग मूळ तर वर्गमुळाचं चिन्ह हे असं असणार आहे, म्हणजे इथं 2 लिहिलेलं असतं पण ते आपण नॉर्मली लिहित नाही. म्हणजेच घातांक किती झाला त्याचा, तर घातांक झाला 1/2 आणि चिन्ह काय झालं तर हे चिन्ह असं झालं. म्हणजेच काय, समजा मला 64चा वर्गमूळ घ्यायचा तर मी वर्गमूळ चिन्ह असं लिहू शकतोय पहिली स्टेप, किंवा ह्या 64ला मी 1/2 असंही लिहू शकतो. या दोन्हीचा अर्थ झाला 64चे वर्गमूळ घेणे आणि 64चे वर्गमूळ घेतल्यानंतर उत्तर किती येणार आपल्याला, 8 हे उत्तर येणार आहे. ठीक आहे, तर हा मुद्दा तो सांगत आहे. चला आता दुसरं काय, घनमूळ घ्यायचं आहे. काय घ्यायचं आहे, घनमूळ घ्यायचं. मग घनमूळ घेणं म्हणजे काय करणं, तर अशी संख्या शोधणं की ज्या संख्येचा 3 वेळा गुणाकार केल्यानंतर उत्तर येणार आहे. म्हणजे काय, समजा मी तुम्हाला म्हटलं आता 27चे घनमूळ किती, 27च्या घनमूळ लिहिताना कसं लिहायचं, इथं टाकायचं तिसरा आकडा, ह्या पद्धतीने एक झालं. किंवा 27चा घातांक रूपात लिहायचं असेल तर 1/3 टाकायचं, अशा पद्धतीने याला लिहायचंय. म्हणजे समजा मी तुम्हाला म्हटलं 27चं घनमूळ घ्या, म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने त्याला मांडणी तुम्हाला दिसणार आहे तुमच्या प्रश्नांच्या मध्ये, आणि अशा पद्धतीने दिसू शकते किंवा अशाही पद्धतीने दिसू शकते. हे झालं आपल्या चिन्हाच्या स्वरूपात आणि हे झालं आपल्या कशा घातांकाच्या स्वरूपात झालेलं आहे. जर समजा मूळ असेल तर छेदामध्ये जाणार आहे, समजा घन असता तर हा घन असं लिहिला नसता, हा घन 27 3 अशा पद्धतीनं लिहिला असता, म्हणजे 27 घन करायचा आहे, म्हणजे 27 3 वेळा गुणाकार करायचा असा याचा अर्थ होणार आहे, याचा जे खोडलं त्याचा. आणि आता तुम्हाला सांगितलं की 27चे घनमूळ घ्या. घनमूळ घेणं म्हणजे काय घेणं, अशी संख्या शोधणे की ज्या संख्येचा 3 वेळा गुणाकार केल्यानंतर उत्तर 27 येणार आहे. आता मला सांगा मित्रांनो, कोणत्या संख्येचा 3 वेळा गुणाकार केला की उत्तर 27 येतं? बरोबर आहे, 3चा गुणाकार केला तर 3 गुणिले 3 गुणिले 3 किती बघा, 3 गुणुले 3 गुणुले 3, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, म्हणजेच याचं उत्तर किती येणार आहे? 3 येणार आहे. म्हणजेच काय, 3 ही अशी संख्या आहे जिचा 3 वेळा गुणाकार केल्यानंतर उत्तर 27 येणार आहे. म्हणजेच याचा अर्थ 27चं घनमूळ किती झालं? 3 झालेलं आहे. अजून एक उदाहरण बघा. आता मी तुम्हाला सांगितलं काय, समजा मी तुम्हाला सांगितलं 81 आहे, किती आहे? 81 आहे, आणि याच्या आता चौथे मूळ काढा. याचे काय करा? चौथे मूळ काढा. म्हणजेच काय, याला अशा पद्धतीने लिहायचं, स्क्वेअर रूटचं साईन टाकायचं आणि त्याच्या कोपऱ्याला डोक्यावर अशा पद्धतीने 4 लिहायचं, म्हणजे 81चा चौथे मूळ. याला आपण असं लिहू शकतो, कसं 81चा 1 छेद चौथा घातांक असं लिहू शकतो. म्हणजेच काय, तर याचा अर्थ असा आहे की अशी संख्या शोधा की जिचा 4 वेळा गुणाकार केल्यानंतर उत्तर किती येणार आहे? 81 येणार आहे. मग ती संख्या कोणती आहे? बरोबर आहे, कोणती आहे? 3 आहे. म्हणजे 3 गुणुले 3 गुणुले 3 गुणुले 3. मग मला सांगा मित्रांनो, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, 27 त्रिक 81, म्हणजेच 81चा चौथे मूळ किती येतं? तर 3 येतं. म्हणजेच काय, 3चा 4 वेळा गुणाकार केला तर उत्तर 81 येणार आहे, असा याचा अर्थ झालेला आहे. ठीक आहे, समजते मित्रांनो? तर अशा पद्धतीने हे सर्व आपण बघितलेलं आहे. वर्गमूळ घेणं म्हणजे 1/2, घनमूळ घेणं म्हणजे घातांक 1/3, चौथे मूळ घेणं म्हणजे घातांक 1/4. आता पाचवे मूळ घेणं म्हणजे काय, घातांक 1/5. उदाहरणार्थ बघा, मी म्हटलं 32चा पाचवे मूळ सांगा, म्हणजेच काय, 32चे पाचवे मूळ म्हणजे त्याला असं चिन्ह टाकायचं आणि इथं 5 लिहायचं, म्हणजे हे झालं 32चं पाचवे मूळ. हे झालं चिन्हाच्या स्वरूपात. किंवा याला 32ला आपण 1/5 असंही लिहू शकतो. याचा अर्थ काय झाला, 32चे पाचवे मूळ सांगा. मग आता 32चे पाचवे मूळ जर काढायचं असेल तर म्हणजे काय करायचं, तर अशी संख्या शोधायची की जिचा पाचवे मूळ आहे म्हणजे 5 वेळा गुणाकार केल्यानंतर उत्तर 32 येणार आहे. मग ती किती संख्या आहे, तर ती आहे 2 संख्या, म्हणजे 2चा 5 वेळा गुणाकार, 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, किती झालं बघा, 1 2 3 4 5. बघा बे दुनी 4, 4 दुनी 8, 8 दुनी 16, 16 दुनी 32, म्हणजे काय झालं 32 उत्तर आलेलं आहे. म्हणजेच काय, तर 32चे पाचवे मूळ म्हणजेच उत्तर किती आलं, 2 आलेलं आहे, कारण 2चा 5 वेळा गुणाकार केला तर उत्तर 32 येणार आहे. अशा पद्धतीने हे सर्व गोष्टी आपण इथं बघितलेल्या आहेत. मग हे कधी लिहायचं आहे, अशा पद्धतीने चिन्हाच्या स्वरूपात आणि अशा पद्धतीने घटकाच्या स्वरूपात, जेव्हा तुम्हाला मूळ दिलेलं असतं, म्हणजे काय, वर्गमूळ, घनमूळ, चौथे मूळ, पाचवे मूळ, सहावे मूळ, सातवे मूळ, असं फरक पडत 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 येत जाणार आहे. ठीक आहे, आपल्याला एवढं पुढे काय जायचं नाही, आपल्याला जास्तीत जास्त इथं परत लक्षात ठेवायचं आहे. चौथे मूळ लेस पाचवे मूळ आला प्रश्न तर फक्त, नाहीतर वर्गमूळ आणि घनमूळ तर आपले तोंड पाठ असायला हवेत 30 पर्यंत. जर तुम्ही कुठल्याही स्पर्धा परीक्षेत तयार करता याचा अर्थ तुम्हाला वर्गमूळ, वर्ग आणि घन 30 पर्यंत पाठ असणं गरजेचं आहे. वर्ग पाठ केले, घन पाठ केले की घनमूळ आणि वर्गमूळ ऑटोमॅटिकच तुमच्या लक्षात राहतात. ठीक आहे, आता मी समजा उदाहरण देतो. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली, काय सांगितली मी, समजा म्हटलं तुम्हाला 9चा घन किती येतो, 9चा घन 729 येतो. किती येतो, 9चा घन 729 येतो. मग तुम्हाला प्रश्न येईल की मला सांगा मित्रांनो की 729चा घनमूळ किती, 9चा घन 729 आहे तर 729चा घनमूळ किती असणार आहे, 9 असणार आहे. हे उलट झालं, म्हणजे तुमचे घनपाठ झाले की घनमूळ ऑटोमॅटिक लक्षात राहतात. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही घनपाठ करायचे आहेत. चला, तर हा नियम तो झालेला आहे. आता याच्या पुढचा नियम बघा.
पुढचा नियम काय सांगतो? आता पुढचा नियम सांगतो संख्यांचे विस्तारित रूपात लेखन करणे. याचा अर्थ काय बघा जरा. समजा मी म्हटलं 1, 1 लाख असेल ना, मी तुम्हाला सांगितलं कोणत्याही संख्येचा घातांक 0 म्हणजे एक उत्तर असतं. म्हणजे इथं 10चा घातांक 0 म्हणजे एक उत्तर आलेलं आहे. मी म्हटलं 50चा घातांक 0 एक उत्तर, मी म्हटलं 1000चा घातांक 0 एक उत्तर, मी म्हटलं 100चा घातांक 0 एक उत्तर. आलं लक्षात? अशा पद्धतीनं म्हणजे कितीचा घातांक टाका उत्तर एक येणार आहे. आता बघा पुढे काय झालंय, इथं 10 झाले, 1000 आलेले आहे. 1000च्या पुढे किती शून्य आहेत? 3 शून्य आहेत. म्हणजे काय करायचं, मी 10चा घातांक 3 लिहिणार, म्हणजे 10च्या घातांकाच्या स्वरूपात लिहायचं आपल्याला. कशाच्या? 10च्या घातांकाच्या स्वरूपात. बघा 3 शून्यात घातांक 3 टाकायचं, 3 शून्यात घातांक 3 टाकायचं आणि पुढे 5 आहे म्हणून इथं गुणिले 5 आहे. इथे 1 होतं म्हणजे इथं गुणिले 1 येणारच होतं, पण 1 गुणिले 10चा घातांक 3 एकच येतं म्हणून आपण तेवढंच ठेवलेलं आहे. ठीक आहे. मग इथं बघा इथं 5 गुणिले 10चा घातांक 3 म्हणजे 5000. पर इथं बघा किती शून्य आहेत? 4 शून्य आहेत, म्हणजे 4 घातांक आलेला आहे. पुढे बघा इथे किती आहेत? 3 शून्य आहेत, म्हणजे 71 गुणिले 10चा घातांक 4 येणार आहे. हे झालं अशा पद्धतीने. आता कधी कधी छेदामध्ये पण संख्या असतात, मग तेव्हा घातांक मायनस येत असतो. कसं बघा जरा. आता मी म्हटलं काय, 1/10 म्हटलं. 1/10 म्हणजे काय, 10 म्हणजे 10चा घातांक 1. मग हा जो घातांक खाली असताना प्लस आहे तो वर गेला तर मायनस होणार आहे, म्हणजे खालचा वर आला मायनस झाला, खालनं वर गेला तरी मायनस झालेला आहे. म्हणजे बघा इथं 10चा घातांक किती असणार आहे, 3 असणार आहे, आणि इथं प्लस 3 होता, वर गेला तर मायनस 3 झाला, किंवा वर प्लस असता तर खाली आल्यानंतर मायनस झाला असता, म्हणजे खालनं वर गेला प्लसचा मायनस झाला आणि वरनं खाली आला प्लसचा मायनस झाला. चिन्ह बदलणार एवढं लक्षात ठेवा. इथं समजा आता इथं बघा इथं काय 10, इथं 4 शून्य म्हणजे 10चा घातांक 4 येणार आहे, आणि हा जो घातांक प्लस 4 आहे छेदामध्ये तो वर गेल्यानंतर काय होणार आहे, 10चा घातांक वजा 4 होणार आहे. म्हणजेच काय, समजा असं असेल ए रेस टू एम असेल, काय असेल ए रेस टू एम, तर हे छेदामध्ये गेल्यानंतर काय होणार आहे, 1 upon a raise to minus m होणार आहे. काय होणार आहे, मायनस एम होणार आहे. म्हणजेच अंशातून छेदात आल्यानंतर चिन्ह बदलणार आहे. कोणाचं चिन्ह, घातांकाचं चिन्ह बदलणार आहे. समजा असं असेल काय, 1/50चा वजा तिसरा घातांक असा असेल, काय असेल 1/50चा वजा तिसरा घातांक असेल, तर हे 50चा वजा तिसरा घातांक वर गेला समजा, तर 50चा अधिक तिसरा घातांक होणार आहे. म्हणजे खालनं वर गेलं तरी चिन्ह बदलणार आहे, वरनं खाली आलं तरी चिन्ह बदलणार आहे. कोणाचं, घातांकाचं. बेसचं चिन्ह बदलायचं नाही, घातांकाचं चिन्ह बदलणार आहे. तर हा नियम ती गोष्ट सांगत आहे. उदाहरणार्थ बघा इथं काय लिहिलंय, इथं ही एक संख्या तुमच्या पुढे लिहून दिलेली आहे. म्हणजेच काय, समजा तुम्ही फक्त आता सध्या शून्य बघायचं, किती शून्य आहेत, तर याच्यामध्ये टोटल किती शून्य आहेत, 1 2 3 4 5 6, 6 शून्य आहेत. म्हणजे 384 गुणिले 6 30 10चा घातांक 6 लिहून टाकलं. किती, 384 गुणिले 10चा घातांक 6. 10चा घातांक 6 म्हणजे काय, त्याच्या पुढे 6 शून्य मांडायचे. कोणापुढे, जेवढी संख्या दिली त्याच्या पुढे 6 शून्य मांडायचे. ठीक आहे. आता बघा मी काय केलं, आता इथं पॉईंट होता तो पॉईंट मी एक आत सरला, एक पॉईंट आत सरला डावीकडे, म्हणजे इकडे घातांक वाढणार आहे. दुसरा अजून एक पॉईंट सरला तर अजून एक घातांक वाढणार आहे, अशा पद्धतीनं. आणि जर तोच पॉईंट मी पलीकडे सारला गेलो तर घातांक काय होणार आहे, कमी होणार आहे. आता हे समजलं तर लक्षात ठेवा, नाही समजलं ठीक आहे, जेव्हा गणित येतील तेव्हा तुम्हाला ही गोष्ट अजून चांगल्या पद्धतीने समजेल. आता फक्त इथं एक नमुना काय असतो ते इथं मी तुमच्यासाठी फक्त लिहून ठेवलेलं आहे, तर तुम्ही हे तुमच्या वहीमध्ये व्यवस्थितरित्या लिहून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नंतर जेव्हा काय आपण ऍडव्हान्स लेवलची गणित सोडवेल तेव्हा तुमच्या समोर हे सर्व फॉर्म्युले जर असतील तर तुम्हाला ती गणित सोडवण्यासाठी काहीही अडचण येणार नाही. पण जर समजा तुमच्या लक्षामध्ये हे फॉर्म्युले राहिले नाहीत तर तुम्हाला अडचणीच अडचणी येणार आहे. तो ठीक आहे मित्रांनो, तर चला हा मुद्दा संपलेला आहे. आता पुढचा मुद्दा बघू. आता बघा पुढच्या मुद्द्यामध्ये काय ठराविक मांडणी कशा पद्धतीने करायची ते दिलेलं आहे. आता बघा इथं काय दिलंय, 8चा घातांक 2/3 असं दिलेलं आहे. म्हणजेच काय, 8चा घातांक 2 गुणिले 1/3 असं आपण करू शकतो. त्याला काय करू शकतो, सेपरेट करू शकतो. आता तुम्हाला सांगितलं 1/3 म्हणजे काय असतं, 1/3 म्हणजे घनमूळ असतं. कारण घातांक जर छेदामध्ये असेल तर तो झाला मूळ. मग घातांक 1/3 असेल तर घनमूळ, 1/2 असेल तर वर्गमूळ, 1/4 असेल तर चौथे मूळ, 1/5 असेल तर पाचवे मूळ, अशा पद्धतीने झालं. म्हणजेच काय, हे बघा इथं 8चा वर्ग झालेला आहे, तो इथं 8 दिलेला आहे आणि हे जो 1/3 होता त्याला मी अशा पद्धतीनं चिन्हात लिहिलेलं आहे. कारण 1/3 म्हणजे घनमूळ झालं आणि त्याला हे झालं घातांकामध्ये आणि हे झालं चिन्हामध्ये. मग आता मला सांगा 8चा वर्ग किती येतो, 64 येतो आणि 64चे परत मला घनमूळ घ्यायचं आहे. म्हणजे अशी संख्या शोधायची जिचा 3 वेळा गुणाकार केला तर उत्तर 64 येणार आहे. मग ती संख्या कोणती आहे, 4 आहे. म्हणजे काय बघा 4 गुणिले 4 गुणिले 4, मग 4 चौक 16, 16 चौक 64, उत्तर किती आलं, 64 येणार आहे. म्हणजेच काय, 4 ही अशी संख्या आहे जिचा 3 वेळा गुणाकार केला तर उत्तर 64 येणार आहे. म्हणजेच याचा अर्थ झाला 64चे घनमूळ 4 आहे असं. समजलं मित्रांनो? तर हे काही आपण घातांकाचे जे काही बेसिक नियम होते ते बेसिक नियम आपण कशा पद्धतीने संख्यांना अप्लाय करणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. आता येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे, तर आपल्या परीक्षेसाठी जी काही बेसिक टू ऍडव्हान्स लेवलची गणित आहेत तसेच ज्या पद्धतीने प्रवेश याला क्वेश्चन्स पडलेले आहेत ते सर्व क्वेश्चन्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करून घेणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपला हा व्हिडिओ सर्व व्यवस्थित बघा. या धड्यातील सर्व जे काही या व्हिडिओमध्ये नोट झालेले आहेत, नोट्स म्हणजे फॉर्म्युले झाले ते व्यवस्थित तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या आणि उजळणी करत चला. आपण आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.